चला या मित्रांनो, लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कोण कोण आहे लाईव्हला? <clears throat> आवाज येत आहे का व्यवस्थित? बोला. एक जण लाईव्ह आलेला आहे, बोला पटपट. चला, लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे सर्वांचं. एक जण मित्र आलेला आहे लाईव्ह, बोला. तीन जण आलेले आहेत लाईव्हला, बोला. Welcome to live chat. आवाज येत आहे का? पाच जण आलेले आहेत लाईव्हला, बोला. बोला, तीन जण मित्र आलेले आहेत लाईव्ह स्ट्रीमला. मित्रांनो, तुमच्या सर्वांचं लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. आहे का कोणी लाईनवर? बोला. तीन जण आहेत लाईव्हला.
सात जण आलेले आहेत वरती लाईव्हला. बोला मित्रांनो, सर्वांच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. झालं का जेवण? कोण कोण आहे लाईव्हला बोला. सात जण आहेत वरती लाईव्हला, बोला. 9 वाजत आहेत जवळपास. बोला पटपट. NB दादा, NB दादा आलेले आहेत. धन्यवाद आल्याबद्दल मालक. स्क्रिप्ट लिहू, स्क्रिप्ट लिहू लागलोय पा. NB दादा, ही आपली आहे वही. हे पहा, याच्यात असते सगळे स्क्रिप्ट राहतात. हे पहा, हे टोटल स्क्रिप्ट यूट्यूबच्या. बसल्या बसल्या काहीतरी काम करणं लागेल ना, बरोबर का नाही? <laughs> बसल्या बसल्या काहीतरी काम. मग झालं का जेवण घेऊन? जेवण झालं का मालक? बोला, आवाज येत आहे का हो व्यवस्थित? NB दादा, आवाज यायला का व्यवस्थित? आत्ताच झालं, बरोबर. माझं जेवण झालं. व्हिडिओ एक अपलोड केला. व्हिडिओ पाहिला का आता सोडलेला? आता 10 मिनटं झाली, 10 मिनटं झाली सोडला आहे. तुम्हाला लिंक पाठवल्या त्या पाहिल्या का तुम्ही? दोन लिंक पाठवल्या त्या, प्रभुदेवा आणि मराठी कॉर्नर. ओके ओके, मग पहा नंतर आरामशीर, काही विषय नाही. प्रभुदेवा आणि मराठी कॉर्नर व्हिडिओ बघितले का? कसं काय राडा? एक पाहिला. मराठी कॉर्नरवाले लय पैसे छापाले त्याचे. आता 1 मिलियन सबस्क्रायबर होता जवळपास, 9 लाख कितीतरी आहेत वरी. 1 मिलियन सबस्क्रायबर, 1 मिलियन सिल्वर नाही, golden play button. Golden play button येते मला का आता. आपलं सिल्वरच यायचं राहिले आणखी, गोल्डन तर लय लांब राहिले. ते पहा, हाय आपल्याकडे एक डबल मोबाईल हे बघू शकता, एक्स्ट्रा मोबाईल आहे, पण याच्यात काय नाही हो, हँग मारते, डबकं हे पडून. हे फक्त यूट्यूब चालवायच्या लागी, याच्यात काही चालत नाही बाकी. हँग मारते, खूप हँग मारते. फक्त यूट्यूब चालते. येईल येईल येईल, काय विषय का. बाकी मग काय चालू आहे? लाईव्ह कोणाची? आपादाच्या लाईव्हला होतो मी, तुम्ही होते का आपादाच्या लाईव्हला? त्याची संपली असेल आता बहुतेक. 5-10 मिनटं होतो मी.
मायाताईची पण लाईव्ह होती, त्यांनी पण बंद केली. निवांत. बरं बरं, निवांत निवांत. आता काहीच नाही, हे स्क्रिप्ट लिहायची, धड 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 व्हिडिओ सुरू. हाय काहीच करायची नाही आता. अभी यही अपनी जिंदगी. मस्त आपलं. अजून तर कोणाची नाही पाहिली. मग संपली असेल हो आपा दादाची, तुम्ही यायच्या अगोदर संपली असेल. आपा दादाची लाईव्ह होती चालू, त्याची जर संपली असेल तर ते येतील आता आपल्या लाईव्हला. Okay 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 okay. बाकी मग किती झाले डॉलर्स आता? पेमेंट येईल येईल 23 तारखेला मस्त नंबर एक. एकशे किती झाले म्हणजे $105 का 100 डॉलर? ॲडसेन्समध्ये जमा किती झाले डॉलर? ॲडसेन्समध्ये ॲडसेन्समध्ये डॉलर किती जमा झाले? तीन जण आहेत वरती लाईव्हला, बोला. नाही हो, $113 तर तुमच्या इकडे दाखवायले ना YT स्टुडिओमध्ये. ॲडसेन्स, यूट्यूब ॲडसेन्समध्ये किती दाखवत आहे? हे तर तुमचं YT स्टुडिओमध्ये दाखवत असतील 113. ॲडसेन्स अकाउंटमध्ये तुम्ही चेक नाही का केले किती दाखवायले? अपडेट झाले असतील ना 11 तारखेला, 10-11 तारखेला. म्हणजे आणखीन तुम्ही पाहिलंच नाही का? अहो आता गेलेल्या 10 तारखेला, 10 तारखेला अपडेट झालं ना ॲडसेन्स, म्हणजे मागल्या महिन्यातले आणि लगे मागल्या महिन्यातले आणि मागल्या महिन्यातले, म्हणजे 2 महिन्याचे तुमचे जे मागले जेवढे महिने समजा तेवढ्या महिन्याचे अपडेट होऊन आता या 10 तारखेला अपडेट झाले. नाही हो, तुम्ही कधी पाहिलं 99 कधी पाहिलं? आई बाबा हाय, आई बाबा चॅनल हाय, बोला. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. शेतकरी दादा, नवीन $99 कधी दाखवत होतं तुम्हाला? तारीख सांगा मग. 10 तारखेच्या आत पाहिले का 10 तारखेच्या नंतर पाहिले? आई बाबा कुठून बोलतात बोला. लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. आई बाबा यूट्यूब, आई बाबा हे चॅनल कुठून आहे, कुठून बोलता आपण? मागच्या आठवड्यात म्हणजे जेवण झालं का? हो जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? मागच्या आठवड्यात म्हणजे 10 तारखेच्या अगोदर पाहिले का तुम्ही?
10 तारखेच्या नंतर जर पाहिले असतील, 10 तारखेच्या जर नंतर पाहिले असतील NB दादा तुम्ही डॉलर, तर तुमचे मग ॲड झाले असतील ना. 10 तारखेच्या जर अगोदर पाहिले असतील तुम्ही डॉलर. हिरवा निसर्गताई आलेत आपल्या लाईव्हला, धन्यवाद, नमस्कार. झालं का जेवण? योगेश नागरे दादा आले. बापा, आता सगळेच जण आले आपल्या लाईव्हला, धन्यवाद आल्याबद्दल लाईव्हला. योगेश नागरे दादा, तुम्हाला पण नमस्कार. बाकी जेवण झालं का सर्वांचं? हिंदू दादा, एकदा चेक करून घ्या तुमच्या ॲडसनमध्ये ना, एकदा चेक करून घ्या डॉलर किती झाले, काय झाले, म्हणजे तुम्हाला मिळालं. मला पण स्क्रीनशॉट पाठवा, म्हणजे किती आम्हाला पण थोडं मोटिवेशन मिळेल. हिरवा निसर्ग, नारायण दादा, योगा दादा, बोला. सर्व मित्रांच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये स्वागत आहे. सोयरे नमस्कार. 8 जण आहेत वरती लाईव्हला. आप्पा दादा कुठं? आप्पा दादाची सध्या लाईव्ह चालू आहे का? आप्पा दादाची सध्या लाईव्ह चालू आहे का? बरी आहे का तब्येत? हो ताई, तब्येत बरोबर आहे, बरी आहे. हे हात इतक्या दिवस हे हात प्रॉब्लेम देऊ लागला, हाताला मुंग्या येऊ लागल्या. हाताला लागले जवळपास 25-30 हजार रुपये हातात लागले. MRI केला, ती खूप कुटाणी झाली, पण आता थांबला, आता काही विषय नाही. आई बाबा कोण आहे? आई बाबा बोल बोल करत आहे. अरे काय बोलायचं बाबा, बोल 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 बोलायलो की रे बापू. बोला. मग कधी जायचं पंढरपूरले? आम्हाला जायचं आहे 29च्या अगोदर, म्हणजे 28 तारखेला निघेल आम्ही इथून घरून, कारण की 29 तारखेला माऊलीचं प्रस्थान, म्हणजे माऊलीची दिंडी निघते आळंदीतून. तारखेची वाट पाहतो NB दादा आम्ही, NB दादा आम्ही तारखेची वाट पाहलो मायाताई. जाणार जाणार, वारीत जाणार, व्हिडिओ काढणार, काही विषय नाही. बाकी 4 जण आहेत लाईव्हला, बोला.
मायाताई आम्हाला म्हणाले तुम्ही हेच वय आहे वारीचं, तुम्ही चला बरं मग वारीत, तुम्ही काहून येत ना? <laughs> अहो मी तर गेल्या वर्षी गेलतो की, गेल्या वर्षी गेलतो मी. लोक काय म्हणतात, आम्ही मथारे झाल्यावर वारीत जातो. म्हातारे झाल्यावर होत नाही हो. आता या पिढीला तरी म्हाताऱ्या माणसाला व्हायले, पण जे आपली पिढी समजा ती आपण जेव्हा म्हातारे होईल तो आपण 100% सांगतो मी, आपण जाऊ शकत नाही वारीला. आवाज येत नाही का व्यवस्थित? आता आला का आवाज? आवाज आला का आता? आला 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 आला. बरं बरं, ते माईकला काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटते, शील खराब झाला वाटते बहुतेक. शील नवा टाकायला लागेल, नवा आहे आपल्याकडं. इंडी दादा आपण चालू का नाही बरं जोडी जोडीनं? मायाताई म्हणतात तुम्ही वहिनीला नेत ना. सांगा आता, जोडी जोडीनं जाणार हो मायाताई आम्ही, तुम्ही या जोडीनं तुम्ही पण. <laughs> जोडीने या तुम्ही पण, नारायण दादा म्हणतात. तीन जण आहेत वरती लाईव्हला. झालं, फक्त 1 मिनिट लाईव्ह चालू ठेवणार, नंतर लाईव्ह बंद. बोला पटपट. जेवण झालं का सर्वांचं? आमचा जोडी शिवालाच घेऊन जाईल. बोला. बाकी कोण आहे का लाईव्हला? आपण दादा कुठे गेले काय माहित बाबा, लाईव्हला आले नाही, काहीच नाही. तुमचा जदी आमचा जोडी शिवाला घेऊन जाईल. शिवाला घेऊन या मग. तुमचा जोडीदार डेंजर आहे हो. डेंजर नसते हो कोणीच, काय सगळे माणसं सारखेच असतात. आपण चांगले तर सगळं जग चांगलं. बोला, सहा जण आहेत लाईव्हला. मायाताई, नारायण दादा, जेवण झालं का? <laughs> सगळ्याच्या आधी पोचला आहे. घ्या मग शिवाला पण. मी एक व्हिडिओ बनवतो शिवावर आम्ही नंबर 1. झालं जेवण, बरं. आणखीन किती दिवस राहिले आता आपल्याला जायला? 10-12 दिवस राहिले निघायला. 10-12 दिवस टाईम आहे. बोला, पाच जण आहेत वरती लाईव्हला. 12. Okay, okay, okay. मायाताई, तुम्ही लाईव्ह सुरू केलता का हो? 28ला. ओके, ओके, नारायण दादा. मायाताईने लाईव्ह सुरू केला होता, नंतर बंद केला का? मायाताई, तुम्हाला चॅनलची लिंक पाठवतो, म्हणजे नवीन चॅनल ओपन केलेलं आहे ते, त्याच्यावर पण व्हिडिओ बघत जा. म्हणजे त्याच्यावर संपूर्ण व्हिडिओ कशाचे आहेत, यूट्यूबवरती माहिती, यूट्यूबच्या टिप्स.
जास्त लाईव्हला मेंबर येत नाही जास्त. ओके ओके, करा मग चालू, आलोच. होई पाठवा, चालते. चला त्या सर्व मित्रांना गुड नाईट मित्रांनो. चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद.